अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराज अधिराज योगीराज परब्रह्म भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय हो. सफलता एक बार नहीं मिलती, बल्कि उसको हर दिन, हर वक्त उसको याद करने से, बार बार प्रयास करने से मिलती है. तसंच आपल्या ह्या जीवनामध्ये सुखी कसं राहायचं, तर संपत्ती मिळून नाही, तर ह्या ईश्वराबरोबर जोडल्यानं आपण या संसारिक जीवनामध्ये आपण सुखी राहू लागतो. काही लोकांच्या जीवनामध्ये सुख येतं असतं, पण सुख कसं भोगायचं हेच त्यांना माहिती नसतं आणि ते सुख म्हणजे काय याचा अर्थ कधी समजू शकत नाही हो. सुख हे दोन प्रकारचे असतात, एक लौकिक सुख आणि दुसरे पारलौकिक सुख. एक सुख आपल्याला हे जे मिळतं हे आपल्याला ह्या संसारातून मिळतं, पण ते फक्त स्थायी सुख आणि तात्पुरतं सुख असतं. आणि दुसरं जे सुख मिळतं परमात्मा अंतर्यामा ज्या ईश्वराची सेवा केल्याने, भक्ती केल्याने आपल्याला हे सुख प्राप्त होतं. तर आपल्या हे मानवी जीवनावरती अवलंबून आहे की आपल्याला तात्पुरतं सुख घ्यायचं का या परमात्माना ईश्वरांना जोडल्याबरोबर आपल्याला भक्ती केल्यानं जे सुख प्राप्त होतं ते सुख घ्यायचं आहे. श्रीरामांना काही म्हटलेलं आहे, मम गुण ग्राम नाम रत गतय ममता मद मोहो तात कर सुख सोईना जाने परमानंद सहा. याने याचा अर्थ असाच होतं की रामाच्या नावामध्ये पारायणामध्ये खरं सुख हे धरलेलं आहे. यव ममतन मद मोह से रहित, याचा अर्थ सारे सुख राम ओळखतो आणि रामाची भक्ती केल्यानं आपल्याला अंतर्मनातून सुख काय प्राप्त होत असतो. रामापासून जे सुख मिळतं तेच खरोखर असले सुख आहे. जीवनात प्रसन्नता, आनंद, मजा याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर भक्ती हाच एक मार्ग उरलेला आहे. देवाची परमात्माची भक्ती करावं, त्याचं नामस्मरण करावं, म्हणून आपल्याला खरं आध्यात्मिक मार्गापासूनच सुख प्राप्त होत असतं. आणि सुखाची शक्ती आपल्याला समजली ना तर दुःख आपल्या जीवनातून ऑटोमॅटिक खतम होत जाईल. या सर्व गोष्टीचा आपल्याला दुःखाला जीवनातून खतम करून टाकायचं. आणि सुख ज्यावेळेस प्राप्त होईल ना, त्यावेळेस दुःख ऑटोमॅटिक आपल्या जीवनातून खतम झाल्याशिवाय राहत नाही. सुख हे आपल्याला हे संपत्तीमुळं नाही, तर खरी संपत्ती आपली आहे ती वेगळीच आहे हो. देखण्याची संपत्ती ही वेगळीच असते. खरोखर अमीर बनायचं ना तर ह्या देवाला, परमात्माला, ह्या ईश्वरा, ज्या ईश्वराला आपण मनापासून वाचतो त्याचं चोवीस घंटे नामस्मरण करायचं, तेव्हा आपल्याला खरोखर सुख प्राप्त करू होईल. आणि तेव्हाच समजायचं आपण मनापासून अमीर झालेलो आहे. अमीर बनण्यासाठी आपल्याला कार, घर, संसार ह्या तात्पुरत्या गोष्टी लागत नाही हो. आपण आपल्या या देवाचं नामस्मरण जर केलं कधी ना, ऑटोमॅटिक आणि एकाएकी मिळत नसतं. कारण मूर्ती घडवताना सुद्धा मूर्तीला अगोदर शिल्पकार जेव्हा तिला मूर्तीला घडवतो त्यावेळेस त्याला सुद्धा त्या मूर्तीला भरपूर असे छन्य त्रास होत असतो आणि काही काळानंतर ती मूर्ती येत असतं. देरे हरी पलंगावरी असे होऊ शकत नाही या जीवनामध्ये. तर आपल्याला देवाचं नामस्मरण सकाळ संध्याकाळ चोवीस घंटे जिथं आपल्याला टाईम भेटन त्यावेळेस त्याचं आठवत राहायचं. त्यावेळेस ऑटोमॅटिक आपल्या जीवनामध्ये सुख आपल्याला भोगता जाईल. जे देवानं आपल्याला जी संपत्ती दिलेली आहे त्या संपत्तीचा आपल्याला आनंद घेतला जाईल. आजच्या घडीला संसारामध्ये, या जीवनामध्ये किंवा या ग्रस्त जीवनामध्ये असो, गावाकडचे जीवन असो किंवा शहराकडे जीवन असतो, लोक स्वतःला विसरूनच गेले हो. फक्त पैसा पैसा, प्रॉपर्टी आणि ह्या गोष्टीमुळे स्वतःकडं दुर्लक्ष करू लागलो. त्याला असं वाटतं पैसा कमावल्यानं सुख प्राप्त होईल, लग्न झाल्यानं सुख प्राप्त होईल, गाडी घेतल्यानं सुख प्राप्त होईल, मोठा बंगला घेतल्यानं सुख प्राप्त होईल, भला मोठा आपल्याला करोडपती असल्यामुळे सुख प्राप्त होईल. पण तसं काही नसतं. सुख जे असतं ते आपल्यापाशीच असतं, फक्त त्याला ओळखावं लागत असतं. ह्या देवाला, भगवंताला आठवत राहावं लागत असतं. आपल्याला संसारिक जीवनामध्ये तात्पुरतिक सुख नको, स्थायिक सुख असावं आणि ते भगवंत त्याची सेवा केल्यानं आपल्याला आवश्यक भेटणंच, हीच नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.